शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 35,000चा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर या निधीमध्ये काही निवडक जिल्ह्यातील काही तालुक्यांचा समावेश करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हे तालुके कोणते आहेत हे समोर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहे. खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी 2443 कोटी 22 लाख 71 हजाराचा निधी वितरणास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम 2023मध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीपोटी ही रक्कम शेतकऱ्यांना आता लवकरच मिळणार आहे. तर मित्रांनो, हे तालुके कोणते आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, तुम्ही अद्यापही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, ही 40 तालुके कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, याबाबत शासनाने जो काढलेला GR आहे, राज्यात नैसर्गिक आपत्तीसाठी झाली असेल तर मदत करण्यात येते, त्यानुसार ही मदत देण्यात येणार. अधिवेशनात विरोधकांनी जोरदार टीका केली होती. या टीकामध्ये 31 ऑक्टोबर 2021 रोजी राज्य सरकारने हा नियम सुरू केला होता. त्याचबरोबर मित्रांनो, आता ही जिल्हे कोणते आहेत चला पाहूया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, प्रथम क्रमांकावर येतं छत्रपती संभाजीनगर या विभागातील छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, वडवणी, धारूर, आंबेजोगाई, वाशी, लातूर, धाराशिव, लोहार या 13 तालुक्यासाठी मदत जाहीर करण्यात आली आहे. तर लोकांसाठी 87,714 लाख रुपये निधी वाटपाला मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरा नंबर लागतो हा अमरावती विभागाचा. तर या विभागातील 2 तालुक्यांना म्हणजेच बुलढाणा आणि लोणार या तालुक्याला 9,730 लाख रुपये निधी वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नाशिक विभागातील मालेगाव, सिन्नर, येवला, सिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव या 6 तालुक्यासाठी 53,659 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. त्याचबरोबर चौथ्या क्रमांकावर येतो म्हणजे पुणे विभाग. या पुणे विभागामध्ये सर्वात जास्त नुकसान झाल्यामुळं पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, बाळशी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज या 18 तालुक्यासाठी 93,270 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर एका हंगामात एकाच अतिवृष्टी पूर यामुळे शेती पिकाचं नुकसान झालं आहे. तर परंतु काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तरी त्या शेतकऱ्यांना ही योजना घेता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे चार जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला असून या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे.
तर मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता, तुमचा तालुका कोणता आणि तुमचं नुकसान झालं किंवा नाही हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे नोटिफिकेशन मिळत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे.